पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष सन्माननीय संजयराव थोरात यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थित असलेले हरिभक्तपरायण नामदेव महाराज वाळके, हरिभक्तपरायण संतोष महाराज बडेकर, हरिभक्तपरायण शंकर महाराज शेवाळे, हरिभक्तपरायण बाजीराव महाराज बांगर, आदरणीय आशाताई बुचके, विजयराव पाटील, वसंतराव बानकिले, दत्ताभाऊ गांजळे, आनंद महाराज, भिकू महाराज, गणेशराव कवडे, संतोष नाना खैरे, भानुदास नाना काळे, विजयराव पवार, सौ स्नेहलताई चासकर, बाबाजी चासकर, सीताराम लोंढे, संतोषराव बानकिले, गणेश खानदेशे, दिलीपराव गांजळे, अंजलीताई थोरात. आता एखादं दुसरं नाव राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. सर्वच सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित बंधू भगिनी आणि माझ्या सर्व सहकारी मित्रांनो, खरं तर एका कर्तबगार सहकारी मित्राचा आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये वाढदिवस साजरा होतोय. सर्वसामान्य माणसांचे प्रश्न समजून घेणे, ज्या वेळेला ते सर्वसामान्य माणसांचे प्रश्न समजतात ते प्रामाणिकपणाने सोडवण्याचा प्रयत्न संजयराव थोरात आणि त्यांचे सर्व सहकारी आपल्या मंचर आणि परिसरामध्ये करताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाहिलेला आहे. नेहमी मला असं वाटतं, जो समाजातल्या शेवटच्या घटकासाठी काम करील, सामाजिक बांधिलकी ठेवून काम करील, सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी काम करील, अशाच माणसाचं, अशाच व्यक्तीचं उद्याचा काळ हा खऱ्या अर्थाने उज्ज्वल असणार आहे. मी आल्यापासून पाहतोय महाराज, अंगणवाडी सेविकेंना किट दिलं, सफाई कामगारांना किट दिलं, अजून पुढं काय कार्यक्रम आहे मला वाटतं त्यांनी सगळ्या गणपती मंडळांचं सुद्धा उत्कृष्ट स्पर्धा म्हणजे स्पर्धेचं आयोजन केलं आणि त्याचं सुद्धा बक्षीस समारंभ या ठिकाणी होणार आहे. अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विशेषतः केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत ह्या योजनासुद्धा अतिशय प्रभावीपणाने सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवल्या जातात. याचं उत्तम उदाहरण जर द्यायचं असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या मंचर आणि परिसरामध्ये अतिशय प्रभावीपणे या आमच्या सहकारी मित्र संजयराव थोरात यांनी राबवली. आता याचं उदाहरण जर तपासायचं असलं महाराज, तर आता तुम्हाला मी या सगळ्या महिलांना विचारलं की लक्षात येईल आपल्या की इथं उपस्थित असणाऱ्या महिलांपैकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ ज्या ज्या महिलांना मिळाला आहे त्यांनी हात वर करा बरं.
म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की दर महिन्याला 1,500 रुपये या महिलांच्या खात्यामध्ये वर्ग होतात. अतिशय चांगलं काम करण्याचा या कार्यालयातनं त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी असतो. आणि या ज्या सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या महिला आहेत या कुटुंबाला एक आधार वाटावा म्हणून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी या महिलांसाठी योजना काढली. एकनाथराव शिंदे असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नाने आज आपल्या महिला सक्षमीकरण करण्याच्या दृष्टिकोनातनं अनेक पावलं त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून उचलली जातात. परंतु यांच्यापर्यंत योजना पोहोचायचं कारणच एक आहे की चासकरताई, तुमचं जे ऑफिस या ठिकाणी काम करतंय ते काम अतिशय प्रभावीपणे करतंय, वेगवेगळ्या योजना राबवण्याचं काम करतंय आणि त्याचा आनंद आणि समाधान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कुठल्याही पक्षाची संघटना, तुम्ही काय काम करता, कसं काम करता, तुम्ही समाजात कसं वागता, तुम्ही समाजाबरोबर आपुलकी, प्रेम, आपले भावनांनी वागता का नाही, त्यांच्याशी आपला सुसंवाद आहे का, ह्याच्यावर पक्ष संघटना किंवा कुठलीही यंत्रणा ही उभी राहत असती. आणि मला असं वाटतं संजयराव थोरात आणि यांची या मंचर शहरामध्ये काम करत असलेली टीम ही सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी काम करताना आपण सगळ्यांनी त्याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मला नेहमी असं वाटतं, आता तर निवडणुकीचा काळ आहे महाराज, आता तुमचा चाललंय चालूच आहे, पण आता आमचे दिवस थोडे आता हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे दिवस सुरू झालेत. मग नगर परिषद असतील, नगरपंचायत असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असतील, या 2 महिन्यात सुप्रीम कोर्टाने 31 मार्च 31 जानेवारीच्या आत या सगळ्या निवडणुका घेण्याचा निर्णय घेतला आहे. माझी उपस्थित असणाऱ्या सगळ्या महिला बंधू भगिनींना मनापासून आणि आग्रहाची विनंती आहे, आपल्याला ज्या ज्या वेळेला संजयराव थोरातांना संधी देण्याची योग येईल त्या त्या वेळेला आपण सगळ्यांनी पाठीमागं भक्कमपणाने उभं राहण्याची भूमिका या ठिकाणी घेतली पाहिजे, ही आग्रहाची विनंती सुद्धा आज आपल्या सगळ्यांना करतो. मला माहीत नाही संजयराव पुढं काय निर्णय होणार आहेत, राज्यात महायुती आहे, आपल्याकडे काय होणार आहे हे आज आपल्याला माहिती नाही, परंतु आपला पक्ष वाढवण्याची आपली जबाबदारी आहे. तुम्ही ताकदीने काम करा, आम्ही सगळे तुमच्याबरोबर ठामपणाने उभं राहू, त्याची काळजी करू नका. आपला वाढदिवस आहे, तुमच्या हातून सर्वसामान्य गोरगरीब माणसाची सेवा अशीच अखंडपणे चालू राहावी ही भूमिका सुद्धा आपण घ्या आणि ती आपण काम आपलं चालू आहे. खरं तर शेवाळे महाराजांना मला ऐकण्याचा अनेक वेळा योग आला, पण मी बाकीच्यांना म्हणजे मनापासून माफी मागून सांगतो, काय ऐकलेलं नाही अजून विशेष असं, पण एक उच्च शिक्षित अभ्यासू खऱ्या अर्थाने विज्ञानाची आणि परमार्थाची जोड कशा पद्धतीने दिली पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणून जर कुणाचं देता येईल तर ते शंकर महाराज शेवाळ्यांचं देता येईल. अतिशय अभ्यासूपणे हा रचनात्मक समाज उभा राहिला पाहिजे, सुसंस्कारी समाज उभा राहिला पाहिजे. म्हणून महाराष्ट्रभर आपले महाराज अतिशय प्रामाणिकपणाने काम करताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. मला नेहमी असं वाटतं की उद्याच्या काळामध्ये आता आपला दिवाळीचा सण चालू आहे. दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने आपण पाहतोय हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्वाचा हा दिवाळीचा सण आहे. म्हणूनच आज संजयराव थोरातांनी अशी वेगवेगळ्या पद्धतीने मदत करण्याची भूमिका घेतली. परंतु ही संस्कृती, हिंदू धर्म हा टिकला पाहिजे आणि हे टिकण्यासाठी जर खऱ्या अर्थाने कोण मार्गदर्शन करत असतील तर हे हरिभक्त परायण जे महाराज आहेत हे समाजाला खऱ्या अर्थाने मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करतात. ही भूमिका आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. खरं तर खूप अपेक्षा लोकांना होती, पण आता रिझर्वेशन सगळे वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे संधी मिळते. माहीत नाही आता तुमच्या नेमकं सगळ्या मंचरकरांच्या डोक्यात काय आहे हे मला माहीत नाही, पण आल्या आल्या मला एकाने ओळख करून दिली, प्रियांकाताईंची अशी ओळख करून दिली. पण काय पुढं जे आपल्याला सगळ्यांना चर्चेतनं मार्ग काढायचा आहे ते आपण सगळे चर्चेतनं मार्ग काढू. पण मला एवढंच सांगायचं आहे, या पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी आपला उद्देश एक असला पाहिजे. राजकारण आज असेल किंवा नसेल, पण सर्वसामान्य माणसाची सेवा ही मात्र आयुष्यभर आपल्याला करता आली पाहिजे. या भूमिकेतनं आपण काम करू एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा उपस्थित सर्वांच्या वतीने संजयराव थोरात यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि उपस्थित सर्वांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.